Hello friends, Shri Swami Samarth. Welcome back to our YouTube channel. तर मागचे जे दोन शॉर्ट्स टाकले होते ते तुम्ही नक्कीच बघितले असतील. छान व्ह्यूज पण आलेले आहेत त्याच्यासाठी. सो त्यासाठी thank you. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बस्ता बांधलेला. तर लग्न ठरल्याच्या नंतर लगेचच लवकर डेट होती लग्नाची, त्यामुळे खूप घाई झाली आहे आणि त्यामुळे लवकरच बस्ता पण बांधायला घेतला. म्हणजे कसं नंतर नवरीचं ब्लाऊज शिवायला पण वेळ लागतो. मग इथे आम्ही सर्वजण नवरीचा बस्ता बांधायला आलो होतो, नवरा आणि नवरीचा. सो इथे चालू आहे सगळ्यांची चॉईस करायची, कोणती साडी छान वाटेल, कोणती चांगली नाही वाटणार वगैरे चालू होतं त्यांचं. आणि तिचे एकूण 3-4 लुक करायचे होते. एक हळदीला वेगळा, साखरपुड्याचा वेगळा आणि लग्नामध्ये सुद्धा लग्न लावताना वेगळा लुक करायचा होता आणि सप्तपदीच्या वेळेससुद्धा वेगळा लुक करायचा होता. तर इथे आराध्या आणि समर्थ आपला मस्ती करत होते, मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होती आराध्या. आणि सो खूप उशीर झाला आम्हाला तिथेच, अख्खा दिवस आमचा त्यातच गेला आणि खूप खूप साड्या पाहिल्या, पण त्यातल्या काही एकही पसंत येत नव्हती. शेवटी ॲट लास्टला जेव्हा बाप्पा आला तेव्हा त्यांनी सगळ्या साड्या चॉईस केल्या एकदम फास्टमध्ये आणि ॲट लास्ट झाल्या सगळ्या साड्या चॉईस. इथे काकून त्या पण आल्या होत्या आणि हा आपला समूह. सो हा जो घागरा आहे हा घागरा सिलेक्ट केलेला होता लग्नासाठी, म्हणजे लग्न लावताना हा घागरा घालणार आणि नंतर मग सप्तपदीच्या वेळेस नऊवारी होती तिच्या अंगावर. सो फायनली एवढं सगळं करून आम्हाला संध्याकाळी 7 का 8 वाजले सर्व आवरायला. नंतर बिलिंग झालं आणि मग बिलिंग झाल्यावर बस्ता बांधायला घेतला. सो त्याच्या आधी इथे पूजा वगैरे करून झाली आणि फुल शॉपिंग झाली आमची. नवरीच्या साड्या आम्ही लगेच त्याच तिथेच दुकानामध्ये ऑप्शन होता की साडीला पिको वगैरे करून देणार होते, तर तिथेच आम्ही लगेच त्या साड्या पण टाकल्या पिको फॉलसाठी. सो कसा वाटला हा ब्लॉग हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. तर ते तिथे नवरीसोबत बाकीच्यांनी पण सेम साड्याच घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला दिसतीलच पुढे व्हिडिओमध्ये, म्हणजे मी दाखवण्याचा प्रयत्न करेल.
सो इथे सर्वांनी पूजा करून घेतलेली आहे आणि यानंतर सर्वांना नाश्त्याची सोय केलेली होती. जाता जाता एका हॉटेलमध्ये थांबलो होतो आम्ही सर्वजण, तर तिथे सर्वांचा नाश्ता झाला. तर सगळेच आले होते इकडचे, नवरीकडचे पण आणि नवरदेवाकडचे पण. तब्बल अख्खा दिवस आम्ही आज दुकानात घालवला होता. तर भरपूर खूपच लेंदी शॉपिंग होती ही. त्यानंतर सर्वजण आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो. नाश्त्यानंतर नवरदेव त्यांच्या तिकडच्या आळेफाट्याला गेले. नंतर आमच्यासोबत वहिनी ते आल्या आणि बाप्पाला ड्युटी होती, त्यामुळे तो आणि दीदी तिकडे पुण्याला गेले. तर अशा प्रकारे बस्ता बांधला गेला आणि लग्नाचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तोवर भेटूयात अशाच व्लॉगसह. Thanks for watching.